हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत हॉटेलसारखी चविष्ट आणि स्वादिष्ट अशी दाल खिचडी कशी बनवायची ते. तर या ठिकाणी मी एक कप एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे पहा, घरातले कोणतेही वापरायचे तांदूळ घेतले तरी चालतील. आणि एक वा अर्धी वाटी मसूर डाळ आणि तूर डाळ घेतलेली आहे. हे पहा, आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत दोन तीन पाण्याने हे सर्व. आणि कुकरमध्ये आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. बटाटा घातलेला आहे एक बारीक मोठा चिरून घातलेला आहे, मोठे काप केलेले आहेत त्याचे पाहू शकता. शेंगदाणे घातलेले आहेत अर्धी वाटी. तुम्हाला लागले तर अजूनसुद्धा तुम्ही भाज्यामध्ये ॲड करू शकता. फ्लॉवर घातलेला आहे, एक गाजर घातलेला आहे छोटं, हे पहा टमॅटो घातलेला आहे एक. आणि ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. हे पहा, छान आता आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. एक चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहोत आपण याच्या. हे पहा, छान असे मऊसूद आपली खिचडी शिजलेली आहे, पाहू शकता. भारी शिजलेली आहे. छान असं कुकर देखील थंड झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण फोडणी देऊया. एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी चार चमचे तूप घातलेलं आहे. छान असं तूप गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. घरातला कोणताही वापरायचा तांदूळ घेतला तरी चालेल. कोलम म्हणा, मी इंद्रायणी घेतलेला आहे या ठिकाणी. तूप छान तापलं की आपण त्यामध्ये मोहरी घालायची एक चमचा. मोहरी छान अशी फुलली की त्यामध्ये जिरं घालायचं आहे आपल्याला. हे पहा, छान अशी मोहरी मस्त फुललेली आहे, पाहू शकता. तूप देखील छान तापलेलं आहे आपलं. हे पहा, आता यामध्ये जिरं घातलेलं आहे, कढीपत्ता घातला घातलेला आहे, तमालपत्र आणि लसूण, आलं लसूण घातलेलं आहे. लसूण मी ठेचूनच घातलेला आहे. छान असं परतून घेऊया हे थोडंसं. आणि नंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत आपण. कांदा देखील आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे छान कांदा कच्चेपणा जाईपर्यंत कांद्याचा आपण परतून घेणार आहोत. हे पहा, छान असं नीट परतून घेऊया आपण. जर व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा कशा वाटतात रेसिपी. बारीक गॅसवर आपण कांदा छान परतून घ्यायचा आहे. हे पहा, जर तुम्हाला लागेल त्याप्रमाणे तुम्ही डाळीचं प्रमाण आवडत नसेल तर नाही घातले तरी चालेल. ज्या डाळी तुम्हाला आवडतात त्या घाला. टमॅटो घातलेला आहे एक बारीक. हे पहा, जर तुम्ही शिजायला घातला असेल, तुम्हाला फोडणीला नको असेल टमॅटो तर नाही टाकला तरीसुद्धा चालणार आहे. थोडासा टमॅटो घातलेला आहे. छान असा टमॅटो मौसूद होईपर्यंत आपण परतून घेऊया. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. हे पहा, एक दो एक मिनटं फक्त आपण परतून घेऊया याला. आता यामध्ये मसाले घालूया. हळद घातलेली आहे थोडीशी, हिंग, पाव चम थोडंसं आता आपण मसाले घालणार आहोत. लाल तिखट घातलेला आहे, थोडासा गरम मसाला घातलेला आहे, कांदा लसूण मसाला देखील घातलेला आहे. हे पहा, घरचे मसाले घातलेले आहेत, वाप वापरातले तुम्ही यामध्ये मसाले घालू शकता. छान असे मसाले आपण यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकणार आहोत, जेणेकरून मसाले करपणार नाही आपले. हे पहा, आणि एक दोन तीन मिनटासाठी आपण परतून घेऊया छान, जेणेकरून छान असे ते मसाले मिक्स होऊन जातील. हे पहा, आता यामध्ये मीठ घातले घालायचं आहे थोडंसं चवीप्रमाणे. मसाल्यात मीठ घातले की छान असं अजून छान चव लागते. आता यामध्ये आपण कुकरला शिजवून घेतलेली तांदूळ आणि भाज्या सर्व यामध्ये घातलेलं आहे. पाहू शकता, डाळ, तांदूळ आणि भाज्या सर्व एकत्रित. हे पहा, छान असं मिक्स हलवून घ्यायचं आहे. जर पाणी लागलं तर ॲड करू शकता. आपले तांदूळ आणि डाळ एकदम भारी एकदम असं मऊसूत शिजलेलं आहे, पाण्याची गरज नाही आहे. जर लागलं पाणी तर तुम्ही गरम पाणी देखील टाकू शकता. हे पहा, एकदम छान अशी आपली खिचडी तयारच झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण याला वरून बारीक चिरून कोथिंबीर घालणार आहोत. पाण्याची जरासुद्धा गरज लागलेली नाही आहे. एकदम छान अशी कुकरमध्येच आपली डाळ खिचडी शिजलेली आहे, पाहू शकता. आता वरून तूप घालून घातलेलं आहे मी एक चमचाभर. आता याला फक्त पाच मिनटं तूप थोडंसं मुरेपर्यंत झाकून ठेवूया फक्त. गॅस बंद केलेला आहे. हे पहा, छान असं मस्त तूप देखील त्यामध्ये हे झालेलं आहे, पाहू शकता. एकदम हॉटेलपेक्षाही स्वादिष्ट अशी डाळ खिचडी झालेली आहे. हे पहा, कलर देखील किती छान आलेला आहे आणि थिकनेससुद्धा एकदम बरोबर आहे, जास्त पातळ नाही, घट्ट नाही, एकदम हॉटेलमध्ये भेटते त्याप्रमाणे. मी डिशमध्ये सर्व करून दाखवते. हे पहा, एकदम भारीच झालेली आहे, अगदीच पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशी झालेली आहे. हे पहा, लोणचं, डाळ खिचडीसोबत लोणचं, पापड देखील तुम्ही खूप छान लागतं खायला. जर आवडली असेल रेसिपी तर नक्की करून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. एकदम भारी झालेली आहे, अगदी पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशी. हे पहा, अशा प्रकारे आपली डाळ खिचडी तयार झालेली आहे. एकदम कलरसुद्धा किती भन्नाट आलेला आहे, पाहू शकता. आवडले असेल तर लाईक करा. Thank you.